Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
ट्रॅव्हल्स एजन्सीकडून प्रवाशांची फसवणूक. हमसफर ट्रॅव्हल्सचे वाहन सात तास रस्त्यात अडकल्याची घटना. हमसफर ट्रॅव्हल्सची बस रस्त्यावर ठप्प, प्रवासी सात तास अडकल्याने संताप. तांत्रिक बिघाडामुळे बस अडकली, महिलांसह प्रवाशांना मोठी गैरसोय. पर्यायी वाहन न देता हमसफर ट्रॅव्हल्सकडून प्रवाशांची दिशाभूल. संभाजीनगरहून नागपूरकडे जाणाऱ्या हमसफर ट्रॅव्हल्स क्रमांक एम पी एक्केचाळीस झेड एफ अठ्ठ्याऐंशी पंचावन्न या बसमध्ये तांत्रिक बिघाड निर्माण झाल्याने तब्बल मध्यरात्री एक वाजून तीस मिनिटांनी बस डोणगाव परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली. या घटनेमुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागलाय. सदर वाहन सुमारे सात तासाहून अधिक वेळ त्याच ठिकाणी थांबून राहिलाय. दरम्यान ट्रॅव्हल्स एजन्सीने प्रवाशांना कोणतेही पर्यायी वाहन उपलब्ध करून दिले नाही, असं प्रवाशांनी सांगितलंय. मदत मिळेल या आशेने प्रवासी एजन्सीशी संपर्क साधत राहिले, मात्र त्यांना केवळ आश्वासने देऊन दिशाभूल करण्यात आल्याचा आरोप प्रवाशांकडून करण्यात आलाय. दीर्घवेळ रस्त्यावर अडकल्याने महिला, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसह सर्व प्रवासी अडचणीत सापडले. प्रवाशांनी या गैरसोयीबद्दल नाराजी व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा खासगी ड्रायव्हर्सच्या सुरक्षतेवर आणि व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. Jansangram news, Mehkar.